दुसऱ्या कोणाला मतदान केलं तर आपण जात्यात भरडलं जाऊ याचं भान ठेवा. आपल्याला नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करायचंय, म्हणून येत्या 20 मे रोजी धनुष्यबाण चिन्हाचं बटन दाबून नरेश म्हस्के यांना निवडून आणायचं आहे, असा निर्धार ऐरोलीतील राजीव गांधी उद्यानातील ज्येष्ठ नागरिकांनी आज व्यक्त केलाय. ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ ऐरोली येथे आज सकाळी प्रभातफेरी काढण्यात आली. यावेळी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, ज्येष्ठ नागरिक, मानवता ग्रुपचे सभासद, पतंजली योग केंद्राचे सदस्य, ऐरोली हास्य क्लबचे सदस्य, शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई आणि मित्रपक्षांचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिवसेना नवी मुंबई जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांनी नरेश म्हस्के यांचं यावेळी स्वागत केलं. यावेळी जय जय श्रीराम आणि म्हस्के साहेबांचा विजय असो असा जयघोषही करण्यात आला. यावेळी एका ज्येष्ठ नागरिकाने नरेश म्हस्के यांचं मतदान करण्याचं आवाहन करत पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच ठाण्याचे महापौर असताना नरेश म्हस्के यांनी यशस्वी कारकीर्द गाजवल्याचा उल्लेखही यावेळी करण्यात आला. पतंजली योग केंद्राच्या एका सदस्यानं नरेश म्हस्के यांना मत म्हणजे देशासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मत असल्याचंही सांगितलं.
या नव्या मुंबई बेलापूरमधले सर्व नागरिक यांनी ठिकठिकाणी उत्स्फूर्तपणे त्यांना स्वागत केलं नरेश म्हस्के यांचं आणि अतिशय प्रचंड असा उत्साह आणि जोश या ठिकाणी पाहायला मिळाला. आणि खऱ्या अर्थाने हे ठाणे लोकसभा हा महायुतीचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे इथं प्रचंड मोठ्या संख्येने मोठ्या प्रमाणावर या नव्या मुंबईतून देखील महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना प्रचंड मताधिक्य मिळेल, लीड मिळेल. कारण शासनाच्या वतीने या नव्या मुंबईत देखील अनेक विकासाची कामं, अनेक आपल्या जे गरजेपोटी बांधलेली घरं, FSI अशा अनेक आपण ज्या योजना आहेत नव्या मुंबईसाठी देखील शासनाच्या माध्यमातून केल्या. आणि एकंदरीत ठाणे लोकसभा हा महायुतीचा बालेकिल्ला आहे. 2 वर्षामध्ये केलेलं महायुतीचं काम आणि 10 वर्षात केलेलं मोदी साहेबांनी काम याचं नक्की या निवडणुकीमध्ये पोचपावती या ठाणे लोकसभा मतदारसंघातले मतदार देतील आणि नरेश म्हस्के यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करतील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
ठीक आहे साहेब.
गणेशनगर येथील म्हात्रे गेट परिसरात निवडणूक काळात अनधिकृत बॅनर लावल्याची तक्रार निवडणूक आयोगाच्या ऑनलाईन ॲपवर केल्याचा राग धरून शिंदेंच्या शिवसेनेचे दिवा शहर प्रमुख रमाकांत मढवी यांचे बंधू आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेचे विभाग प्रमुख नागेश पवार यांना बेदम मारहाण केल्याचा प्रकार घडलाय. याबाबत नागेश पवार यांनी पोलिसात ऑनलाईन तक्रार दाखल केली आहे. शिंदे गटाच्या गुंडटोळीने 40 ते 50 लोकांचा जमाव घेऊन घरात येऊन पत्नीसमोर मारहाण केल्याचा आरोप नागेश पवार यांनी केला असून शिंदे गटाच्या दहशतीला आपण कोणत्याही परिस्थितीत घाबरणार नाही असं त्यांनी या हल्ल्यानंतर सांगितलं. निवडणूक काळात अनधिकृत बॅनरबाबत निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन स्पष्ट आहेत. निवडणुका फ्री अँड फेअर व्हाव्यात यासाठी निवडणूक आयोगानं काही सुविधा उपलब्ध करून दिल्यात. त्याचाच वापर करून निवडणूक आयोगाच्या ॲपवर म्हात्रे गेट येथील रमाकांत मढवी यांच्या वाढदिवसाचा अनधिकृत बॅनर लावल्याबाबत नागेश पवार यांनी ऑनलाईन तक्रार दाखल केली होती. त्याची दखल घेऊन निवडणूक आयोगानं हा बॅनर तात्काळ हटवला आणि हा बॅनर अनधिकृत असल्यानं तो हटवण्यात आला असं नागेश पवार यांनी सांगितलं. जर तुम्हाला बॅनर लावायचे आहेत तर तुम्ही अधिकृत लावायला हवेत. दिव्यात यांची दादागिरी सुरू आहे. यांच्या मनमानीमुळे दिव्यात दहशतीचं वातावरण आहे असंही आता नागेश पवार यांनी म्हटलं आहे. निवडणूक आयोगानं हा बॅनरवर कारवाई करून हटवल्यानंतर रमाकांत मढवी यांचे बंधू विनोद मढवी, रुपेश मढवी, मनोज खंडागळे यांच्यासह 40 ते 50 जणांच्या जमावानं नागेश पवार यांच्यावर हल्ला केल्यानं नागेश पवार यांना याबाबत आता मुंब्रा पोलिसात ऑनलाईन तक्रार दाखल केली आहे.
त्यांच्याच गावातले आहेत, त्यांनी वेगवेगळ्या शिवीगाळ केल्या, मारहाण केली, माझ्या बायका पोरांना मानसिक त्रास दिला, शिवीगाळ केली आणि तू कसा फिरतोस वगैरे अशा प्रकारचे त्यांनी भाषा मला केली. तुम्ही इथे अगदी भाडोत्री आहात वगैरे अशा प्रकारचे शब्दसुद्धा त्यांनी आम्हाला वापरले. निवडणूक आयोगाने निवडणूक जाहीर करतात सी विजिल नावाचा ॲप जो आहे लोकहितार्थ जारी केलेला आहे, ज्यामध्ये सर्वसामान्य कोणताही माणूस कोणतीही गतिविधी जर चुकीची गतिविधी त्यांना वाटली तर ते त्याच्यावर नोंदवू शकतात, आक्षेप घेऊ शकतात. आक्षेप घेतल्यानंतर ते त्याच्यावर निर्णय घेतात की तो चुकीचा आहे की बरोबर. मी माझं कर्तव्य एक जागरूक नागरिक म्हणून माझं कर्तव्य मी बजावलं, मी तो फोटो टाकला, त्यांनी त्यांचा निर्णय घेतला, तो अधिकृत आहे अनधिकृत आहे तो माझा मॅटर नाही आहे. तो नाव कसा लीक झाला हाच फार मोठा प्रश्न आहे. माझ्या मते ही फार मोठी शोकांतिका आहे की एखाद्या व्यक्तीने जर एखाद्या विषयाचं तक्रार जर केली आणि त्याचं नाव जर फुटत असेल तर निवडणूक होईपर्यंत दररोज दोन चार दोन चार हाफ मर्डर आणि खूनसारखे गुन्हे होऊ शकतात.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष आदेशावर चालणारा पक्ष आहे. राजसाहेब ठाकरे यांचा आदेश आला असून महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या पाठीशी मनसे खंबीरपणे उभी असल्याची ग्वाही मनसे ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांनी प्रचारादरम्यान दिली आहे. महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के निवडणूक प्रचारार्थ ठाणे शहरात प्रचार फेरी काढण्यात आली, तेव्हा नरेश म्हस्के यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मुख्य कार्यालयाला देखील भेट दिली. नरेश म्हस्के यांचे अविनाश जाधव यांनी जंगी स्वागत करत त्यांचा सत्कार केला. यावेळी मनसे नेते अभिजित पानसे, रवींद्र मोरे, संदीप पाचंगे, पुष्कर विचारे, सुशांत सूर्यराव, समीक्षा मार्कंडे, शिवसेनेचे हेमंत पवार आणि शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई तसंच मित्रपक्षांचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
राजसाहेब ठाकरे यांचा आदेश आलेला असून ठाणे, कोपरी पाचपाखाडी, ओवळा माजिवडा, मीरा भाईंदर, ऐरोली आणि बेलापूर या 6 विधानसभा क्षेत्रातील मनसैनिक महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचाराच्या कामाला लागलेत. जसजसा प्रचार पुढे जाईल तसतसा मनसैनिकांचा सहभाग अधिक ताकदीनं होणार आहे. चौकसभा बैठका घेतल्या जाणार आहेत. नरेश म्हस्के यांना खासदार केल्याशिवाय मनसैनिक गप्प बसणार नसल्याचंही अविनाश जाधव यांनी सांगितलं.
सन्माननीय राजसाहेबांनी आम्हाला सांगितलं, नरेश म्हस्केंच्या पाठी खंबीर उभे राहा. त्यामुळे संपूर्ण ठाणे लोकसभेमध्ये आमचे सर्व महाराष्ट्र सैनिक ताकदीने कामाला लागलेले आहेत. ही तर सुरुवात आहे. जसजशी पुढे प्रचार जाईल तसे तसतसा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या महाराष्ट्र सैनिकांचा सहभाग तुम्हाला अजून ॲग्रेसिव्हली दिसेल. आम्ही स्वतः चौकसभा घेणार आहोत, आम्ही स्वतः बैठका घेणार आहोत. नरेश म्हस्केंना खासदार केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, एवढं नक्की.